नमस्कार मंडळी, आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, अध्यात्माच्या दृष्टीने अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. श्रावण महिन्याच्या अगदी सुरुवातीच्या दिवसापासून भाविक भक्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी पुराणांमध्ये आणि वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी आराधना करत असतात. याच पवित्र श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी यासाठी आपली दुःख, रोग आणि चिंता मिटावी म्हणून पुराणांमध्ये श्रावण महिन्याच्या पर्वकाळात शिवलीलामृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे. हे पारायण केल्याने काय फळ मिळते व या श्रावण मासाच्या पर्वकाळात हे पारायण कसे करावे हे आपण आता जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या अविरत या चॅनेलवर प्रथमच आले असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर आपल्या अविरत या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण ऐकल्यानंतर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. शिव म्हणजे देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहेत. याचा वेद आणि पुराणांमध्ये उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख, संकटे ही असतातच. याच दुःख आणि संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि याचसाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे सांगतात. शिवलीलामृत पोथीच्या 15 अध्यायांपैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमके काय फळ मिळते आणि याचसोबत हे पारायण कशा प्रकारे करावे हेही आपण पुढे जाणून घेणार आहोत. भगवान शंकरांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्या पापांचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारी संकटे हरतात व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होते. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळते, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. सातव्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकरांची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळेल.
नवव्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. 10वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मानसन्मान वाढेल. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल, परिवारातील भूतपिशाचचे बाधा नष्ट होईल. 13व्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडकलेली कामे मार्गी लागतील. 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल, याचसोबत विद्येची प्राप्ती होईल. शिवलीलामृतातील 15वा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुफळ संपूर्ण होईल. शिवलीलामृत सप्ताह पारायण कशा पद्धतीने करावे हे आता पाहूया. कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर 11 बेलाची पाने वाहावीत व शंकरांचे यथाशास्त्र दर्शन घेऊन संकल्प सोडावा. तो असा की मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करण्यासाठी श्री शिवलीलामृत पोथीचे 7 दिवसात पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे. असे बोलून झाल्यानंतर आपल्या मनातील इच्छा सांगावी आणि अशा प्रकारे ही प्रार्थना करावी आणि त्यानंतर रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथी वाचावी. शिवलीलामृत पोथी वाचताना सुचिरभूत असावे. शिवलीलामृत पोथीचे पारायण करताना कोणत्या दिवशी कोणते अध्याय वाचावेत ते आता पाहूया. सोमवारी अध्याय पहिला आणि दुसरा, मंगळवारी अध्याय तिसरा आणि चौथा, बुधवारी अध्याय पाचवा आणि सहावा, गुरुवारी अध्याय सातवा आणि आठवा, शुक्रवारी अध्याय नववा आणि दहावा, शनिवारी अध्याय 11वा आणि 12वा, तर रविवारी अध्याय 13वा, 14वा आणि 15वा. हे पारायण करत असताना दिवा तेवत ठेवावा. पारायण संपल्यानंतर शंकराच्या मंदिरात जाऊन शंकरापुढे यथाशक्ती तांदूळ व दक्षिणा ठेवावी. शिवभक्त ब्राह्मण किंवा साधूला यथाशक्ती दक्षिणा व पांढरे शुभ्र वस्त्र दान द्यावे. गरजू व्यक्तींनाही यथायोग्य मदत करावी. पोथी मोठ्याने वाचली तरी चालेल, इतरांनीही ऐकावी. ग्रंथवाचन पूर्ण झाल्यावर 108 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा.
तर मंडळी, शिवलीलामृत पारायण म्हणजे केवळ आध्यात्मिक ग्रंथ नाही, तर तो आपल्या जीवनाला योग्य दिशा देणारा अनुभव आहे. श्रावणात हे पारायण केल्यास भक्ती, श्रद्धा आणि संयम या गोष्टी मनामध्ये स्थिर होतात. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर एकच विनंती, तो इतरांपर्यंत नक्की पोहोचवा आणि व्हिडिओला लाईक करून अविरत या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा व तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.